नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत अनेक सेलिब्रिटींनी आपल्या चाहत्याबरोबर गुड न्यूज शेअर करत असतात, परंतु अशातच एका स्टार प्रवाहावरील अभिनेत्याने चाहत्याबरोबर इंस्टाग्रामवरून पोस्ट करत चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तर स्टार प्रवाहावरील लोकप्रिय अभिनेता म्हणजे साधी माणसं या मालिकेतील आकाश नलावडे हा अभिनेता खऱ्या आयुष्यात बाबा होणार आहे. तर आकाश नलावडे यांच्या पत्नीचे नाव रुचिका धुरी आहे. लग्नाच्या दोन वर्षानंतर या जोडप्यांच्या आयुष्यात नव्या पाहुण्यांचं आगमन होणार आहे. दरम्यान सोशल मीडियावर या कपलने खास फोटोही शेअर करत त्याला सुंदर कॅप्शन देत आनंदाची बातमी सर्वांसमोर शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हणले की, आम्हाला जपून ठेवावं लागलेलं सर्वात कठीण गुपित, असं म्हणत त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच आकाशची पत्नी रुचिकाने बॅकग्राऊंडला प्रेग्नेन्सी किट टेस्टचा फोटो शेअर केला आहे. त्याला कॅप्शन दिलं आहे, आमच्या घरी लवकरच बाळाचं आगमन होणार आहे, आम्ही प्रेग्नेंट आहोत, देवा तुझे खूप खूप आभार, असं कॅप्शन दिलं आहे. या पोस्टवर आकाशचे आणि रुचिकाचे मराठी कलाकारासह अनेक नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, आकाश नलावडे हा लवकरच बाबा होणार असल्याची चाहत्यांना गुड न्यूज कळाली आहे. तर आकाश नलावडे हा अभिनेता तुम्हाला आवडतो का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.